आम नागरिकांना फायदा काहीच नाही होत. हो, आम नागरिकांना फायदा झाला असता तर एवढी बेरोजगारी, महागाई आणि आम नागरिक अं, लय म्हणजे त्रसलेला आहे.
अरे तुम ग्राउंड लेवल पे उतरो ना, ग्राउंड लेवल पे उतरते कैसे हो, क्या होता है तुमको मालूम पड़ेगा कि जो आम नागरिक, जो मिडिल क्लास फैमिली वाला है, उसको दिक्कतें किस चीज़ की आ रही है.
सरकारकडे सरकार काय देते आम्हाला? काहीच नाही देत. एवढी वर्ष झाली का आम्हाला काय दिलेलं आहे? काय नाही दिला.
देखो, अभी जो हिसाब से महंगाई बढ़ रही है, वो हिसाब से तो कम करके देंगे बजट तो अच्छा रहेगा.
सामान्य नागरिकांचं हे आहे की बजेट जे आहे ते नागरिकांच्या सुविधेसाठी असावं, नागरिकांच्या त्याच्यात भला व्हावा. सुखी राहतील तर गव्हर्नमेंट सुखी राहील.
महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन हा सुरू झालेला आहे. तीन मार्च ते सव्वीस मार्च पर्यंत अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे. तर दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. आता हा अ, अर्थसंकल्प आहे तो यंदाचा वादळी ठरण्याची शक्यता आहे, कारण बरेच मुद्दे आहेत ते विरोधक आहेत ते मांडणार आहेत यामध्ये. आणि त्याचसोबत पाहायला गेलं तर अ, जे सामान्य लोकांना पर, परवडणारा हा अर्थसंकल्प असेल का किंवा जनतेच्या मागण्या काय आहेत, त्यांना काय वाटतंय, आपण पाहूयात का अर्थसंकल्पामधून यंदाच्या जनतेच्या नेमक्या मागण्या काय आहेत.
हा जो बी बजेट आहे, धान्य स्वस्त झालं पाहिजे. मूग डाळ आहे, उडद डाळ आहे, तुरीची डाळ आहे, चवळी डाळ आहे, याच्यावर गव्हर्नमेंटनं बजेटमध्ये याच्यामध्ये भाव कमी केला पाहिजे. प्रत्येक वस्तूचा आज तुरीची डाळ दोनशे अडीचशे रुपये किलो, एक टायमाला ते शंभर रुपये, पन्नास रुपये किलो भेटायची आणि शेतकऱ्यापर्यंत ते ज- जात पण नाही. ते एजंट लोकांकडे त्याचा फायदा होतो, मग शेतकऱ्याला काय भेटणार आहे? त्याच्यामुळे हा बजेट जो आहे शेतकऱ्यासाठी काहीतरी विचारानं कमी भावामध्ये रन केला पाहिजे. आम नागरिकांना फायदा काहीच नाही होत. हो, आम नागरिकांना फायदा झाला असता तर एवढी बेरोजगारी, महागाई आणि आम नागरिक अं, लय म्हणजे त्रसलेला आहे. नागरिकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, हेच माझी अपेक्षा आहे.
क्या आपकी?
मैं तो ये बोलना चाहूँगा कि जो आम नागरिक के लिए गवर्नमेंट कुछ नहीं कर पा रही है, उस उनको मतलब जो लोअर क्लास है उनको ग्राउंड लेवल पे उतर के उनकी दिक्कतें क्या है वो समझ के बजट तैयार करना चाहिए. ऐसा नहीं है कि मतलब उन लोग कुछ भी तैयार कर ले और जब वो कॉर्पोरेट ऑफिस में बैठ के, अपने ऑफिस में बैठ के कुछ भी बजट तैयार कर ले तो उनको मालूम नहीं पड़ता है. अरे तुम ग्राउंड लेवल पे उतरो ना, ग्राउंड लेवल पे उतरते कैसे हो, क्या होता है तुमको मालूम पड़ेगा कि जो आम नागरिक, जो मिडिल क्लास फैमिली वाला है, उसको दिक्कतें किस चीज़ की आ रही है. तुम हर चीज़ में टैक्सेशन डाल देते हो, छोटे से लेके बड़े तक. क्या टैक्सेशन है? तुम डेयरी मिल्क पे भी तुम टैक्सेशन डालते हो कि अननेसेसरी. आज सिलेंडर का प्राइसिंग तुम देख लो, क्या अपर चला गया है. एक ज़माने में साढ़े तीन सौ तीन सौ था, आज उधर चला गया बारह सौ, ग्यारह सौ, नौ सौ रुपये हो गया. क्या फ़ायदा हुआ? गवर्नमेंट यहाँ से लेके वहाँ पैसा डाल रही है, इससे बेनिफिट कुछ नहीं हो रहा है. मिडिल क्लास वाले को तकलीफ हो रही है बहुत. मैं तो बोलना चाहूँगा कि गवर्नमेंट को ऐसा कुछ करना चाहिए. पहले बोलते थे हमें सत्ता में लाओ, सत्ता में लाओ, ये करेंगे. अभी गवर्नमेंट सत्ता में आ गई, उनके ऑलमोस्ट जहाँ पे चाहिए जहाँ पे सरकारें भी आ गई है, लेकिन कुछ बेनिफिट नहीं हो रही. अभी इन लोग बोल रहे हैं हर गवर्नमेंट अपने अपने स्टेट में अलग अलग कंसेशन दे रही है, कुछ हज़ार पंद्रह सौ रुपया कंसेशन दे के अननेसेसरी पब्लिक को गुमराह किया जा रहा है। मैं तो ये बोलना चाहूँगा, कुछ भी स्कीमें दे दे दी है खाली वोट के लिए कुछ भी करना चाह रही है, ये नहीं होना चाहिए। मैं तो बोल रहा हूँ कि ना कम से कम है ना तुम पंद्रह सौ दो हज़ार अच्छे से अच्छा तुम है ना जो डेली फूड वगैरह है उनमें नेसेसरी करो, प्राइसिंग कम कर दो तो अच्छा बेनिफिट होगा।
सरकारकडे सरकार काय देते आम्हाला? काहीच नाही देत. एवढी वर्ष झाली का आम्हाला काय दिलेलं आहे? काय नाही दिला.
तरी आज बजेट होतं.
कमी जास्त आता कमी जास्त म्हणजे आता हे काय पेट्रोलचे गॅसचे भाव वाढतात, काय आम्हाला काय सवलत मिळते त्याच्यामध्ये? काही नाही.
काय अपेक्षा आहे सरकार?
म्हणून काय आम्हाला लोन भेटली पाहिजे, रिक्षासाठी लोन भेटली भेटली पाहिजे. काय काय फॅसिलिटी आहेत त्या दिल्या पाहिजे त्यांनी. हे काय पाच पाच सहा सहा वर्ष झाले गॅस गॅस पेट्रोलचा भाव वाढतो. आम्हाला सहा वर्ष, सात वर्ष, सात आठ वर्षांनी आता तीन रुपये वाढ दिले, वाढवले.
अच्छा करके दे बजट और क्या, मतलब जो भी है इतना महंगाई वगैरह है उसके ऊपर बजट थोड़ा कम करके दे, वही है और क्या। देखो अभी जो हिसाब से महंगाई बढ़ रही है वो हिसाब से तो कम करके देंगे बजट तो अच्छा रहेगा हर चीज़ में, क्योंकि देखने जा रहे हैं हर जगह मतलब सब वही बढ़ते जा रहा है, खाने पीने में, ट्रैवलिंग में, हर चीज़ में बजट बढ़ता जा रहा है सबका, तो उसमें कम करके देंगे तो सही रहेगा कुछ महंगाई में।
सामान्य नागरिकांचं हे आहे की बजेट जे आहे ते नागरिकांच्या सुविधेसाठी असावं, नागरिकांच्या त्याच्यात भला व्हावा आणि गव्हर्नमेंट या सगळ्या गोष्टीकडे जातीनं लक्ष देईल अशी मला अपेक्षा आहे. कारण जे तुमचं जे हे बजेट जे सादर होणार आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचं भलं झालं पाहिजे. सुखी राहतील तर गव्हर्नमेंट सुखी राहील.
काय वाटतं?
टॅक्स कमी पाहिजे, कारण आता आम्ही अभ्यास करतो, त्याच्यानंतर जॉबला गेलो, ठीक आहे, जॉबला गेलो तर आमची अर्धी नाही तर almost thirty forty percent salary टॅक्समध्ये जाते. तर आम्ही खर्च काय करणार? आता इकॉनॉमिली आता परफेक्ट स्टेटसाठी इकॉनॉमिली बूस्ट करायची आहे, खर्च होणार नाही तर इकॉनॉमी बूस्ट नाही होणार. तर टॅक्स थोडं कमी पाहिजे, फॅसिलिटी थोडी जास्त जास्ती पाहिजे आणि गव्हर्मेंट जॉब्स पाहिजे अजून. कारण स्कूल्स आहेत, कारण एज्युकेशन is must. Education चांगलं असेल तेव्हाच आपलं स्टेट, कंट्री सगळं ग्रो करणार.
तर आपण पाहिलं असेल की अर्थसंकल्पीय अधिवेशनामधनं जे सामान्य लोक आहेत त्यांच्या बऱ्याच मागण्या आहेत. सर्व सर्वात प्रथम तर पाहायला गेलं तर ज्या महागाई वाढली ती महागाई कमी करावी किंवा सर्वसामान्यांना परवडेल असा त्यांनी अर्थसंकल्प सादर करावा अशा मागण्या आहेत. त्यामुळे आता यंदाच्या अर्थसंकल्पामधून जनतेच्या मागण्या पूर्ण होतात का किंवा कोणाला दिलासा मिळतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.